नमस्कार. आबालवृद्ध वाचक हो, नमस्कार. आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपण फक्त पुस्तकच वाचतो असं नाही, तर आपल्या वाचनामध्ये बऱ्याच गोष्टी असतात. त्यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे वर्तमानपत्र. तर या वर्तमानपत्रामध्ये विविध प्रकारचे लेख येतात. तर आतापर्यंत मी तुमच्यासमोर वेगवेगळ्या पुस्तकांचं विवेचन मांडत होतो, मात्र यापुढे पुस्तकांबरोबर मी आणखी काहीतरी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. तर ते काय आहे? तर जेव्हा आपल्याकडे <clears throat> भ्रमणध्वनी किंवा मोबाईल किंवा महाजाल किंवा इंटरनेट अस्तित्वात नव्हतं, तेव्हा रोजच्या वर्तमानपत्रात येणारी माहितीपूर्ण आणि वाचनीय कात्रणं मी काढून ठेवायचो. <clears throat> परवा माझं कपाट साफ करत असताना मला ही कात्रणं मिळाली. गेले कित्येक वर्षे मी त्यांच्याकडे पाहिले नव्हते, त्यामुळे मला त्या कात्रणांमध्ये काय आहे हे लक्षात नव्हते. म्हणूनच जेव्हा ही कात्रणं हाती लागली तेव्हा मी साहजिकच <clears throat> ती चाळायला लागलो. माझं कुतूहल जागृत झालं आणि ती कात्रणं वाचता वाचता माझ्या असं लक्षात आलं की बरीचशी कात्रणं जी आहेत ती आंतरराष्ट्रीय घडामोडींवर आधारित होती. साधारणपणे 93-94च्या सुमारास श्रीमती लता राजे या लोकसत्तामध्ये पत्रकार म्हणून काम करायच्या. त्यांनी प्रदक्षिणा नामक सदर लोकसत्तेमध्ये चालवले होते. हे साप्ताहिक सदर दर बुधवारी वर्तमानपत्रात असायचे. त्यावेळेस सध्यासारखे इलेक्ट्रॉनिक माध्यमे विशेष उपलब्ध नसल्यामुळे अनेक आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आम्हाला पत्ताच नसायचा किंवा आपल्यालाच पत्ता नसायचा. अशा वेळेस हे सदर लोकप्रिय होणं साहजिकच होतं. मला स्वतःला फार पूर्वीपासून आंतरराष्ट्रीय राजकारणात रुची असल्यामुळे मी <clears throat> या सदराचा नियमित वाचक होतो आणि या रुचीमुळेच मी ही कात्रणं जमवली होती. असो, तर आजच्या भागात आपण अनुक्रमे 1 जून 1994 आणि 8 जून 1994 या दोन दिवसाच्या कात्रणांचा आढावा घेणार आहोत.
दुसऱ्या महायुद्धात 6 जून 1944 रोजी दोस्त राष्ट्राने फ्रान्समध्ये Normendy येथे आपलं सैन्य उतरवलं. या घटनेला 6 जून 1994 रोजी 50 वर्ष पूर्ण झाली. या रोमहर्षक चढाईचा सुवर्ण महोत्सव नॉर्मेंडीच्या भूमीवर साजरा करण्यात आला. या समारंभासाठी दोस्त राष्ट्रांचे दुसऱ्या महायुद्धातील जे सैनिक जिवंत होते त्यांना सन्मानाने निमंत्रित करण्यात आले होते. त्यातील काही वृद्ध पण सक्षम सैनिक पॅराशूटच्या साहाय्याने उतरणार होते. 1944 साली डाकोटा विमानं सैन्य उतरवण्यासाठी वापरलेली होती. तर हाच प्रसंग पुन्हा जसाच्या तसा दाखवण्यासाठी 1994 साली अमेरिकेने आपल्या संग्रहालयातील 2 डाकोटा विमानं मुद्दामून बाहेर काढली होती. एकूणच हा समारंभ जोरात साजरा केला गेला. हा सर्व तपशील या 1 जून 1994च्या कात्रणामध्ये आहे. जेव्हा हे सदर लिहिलं गेलं तेव्हा तो समारंभ व्हायचा होता, पण त्या समारंभाची काय रूपरेषा असेल हे या कात्रणामध्ये श्रीमती लता राजेने सांगितलेलं होतं. तर 1 जून 1994 आणि 8 जून 1994 या दोन कात्रणांमध्ये विभागून श्रीमती लता राजेंनी या संदर्भात काही रोचक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्याच आपण आता पुढे थोडक्यात बघणार आहोत. हिटलर आणि रोमेल दोघांनाही माहिती होतं की दोस्त राष्ट्रांचा हल्ला झाला तर नॉर्मेंडीवरच होईल. त्यामुळे 1943च्या नोव्हेंबर पासूनच रोमेलने फ्रान्सच्या किनाऱ्यावर मोर्चेबंदी सुरू केली होती. मात्र हिटलर आणि रोमेलला वाटत होतं की हा हल्ला जूनमध्ये होणार नाही. दुसऱ्या बाजूला दोस्त राष्ट्रांची या हल्ल्यासाठी जय्यत तयारी चालू होती. या हल्ल्यात किती सैनिकांनी भाग घेतला, नंतर या हल्ल्यात किती विमानं वापरली गेली, किती जहाजं वापरली गेली, इत्यादी सर्व तपशील या कात्रणामध्ये दिलेला आहे. या हल्ल्याची पूर्ण जबाबदारी जरी Isenhover असली तरी याचा हवामान विषयक सल्लागार group captain James Martin Stagg याची भूमिका फार महत्वाची ठरली. ती कशी ते आपल्याला या कात्रणामधून कळतं.
रोमेलने जेव्हा लढाईची सूत्रे आपल्या हातात घेतली होती तेव्हा त्याने भाष्य केले होते की कुठला पक्ष युद्ध जिंकणार किंवा हारणार हे या किनारपट्टीवर ठरेल आणि दोन्ही सैन्यांच्या दृष्टीने ज्या दिवशी चढाई होईल तो दिवस सगळ्यात प्रदीर्घ दिवस ठरेल. पहिले 24 तास निर्णायक ठरतील. यावरूनच पुढे कॉर्नेलियन रायन या लेखकाने 1959 साली जे पुस्तक लिहिले त्याचे नाव the longest day असे ठेवले. पुढे या नावाचा एक चित्रपट पण निघाला. हा चित्रपट आपल्याला खुर्चीला खिळवून ठेवतो. मी स्वतः हा चित्रपट जवळजवळ 15-20 वेळेला पाहिलेला आहे. ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी रोमेल नॉर्मेंडीमध्ये हजर नव्हता. तो त्याच्या बायकोचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जर्मनीला गेला होता. जरा विचार करा, जर रोमेल बहुतेक नवऱ्यांप्रमाणे त्या दिवशी आपल्या बायकोचा वाढदिवस विसरला असता तर कदाचित इतिहासाचे चित्र थोडं वेगळं दिसलं असतं.